राणी आणि फिटनेस ह्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी खूप खूप स्वागत करते. तुम्हाला 10 दिवसामध्ये 3 किलो वजन कमी करायचंय आणि हे 10 दिवसाचं तुम्हाला पूर्णपणे बारीक पण व्हायचंय. तुम्ही खूप जाड झालात, तुमचं शरीर खूप जाड झालंय आणि तुम्हाला एकदम स्लिम व्हायचंय. मग आता कोणते व्यायाम करायचे जे 10 दिवसात तुम्हाला 3 किलो वजन पण कमी करून देणार आहे आणि 10 दिवसात तुम्हाला बारीक आणि स्लिम पण करून देणार आहे. व्यायाम एकदम सोपे आहेत मित्रांनो, जे तुम्हाला घरच्या घरी करता येतील या पद्धतीचे व्यायाम आहे आणि व्यायाम पण तुम्हाला 100% रिझल्ट देणारे आहेत, जे 10 दिवसात तुम्हाला 3 किलो वजन कमी करून देणार आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला डाएट घ्यायचे त्या पद्धतीचं. जर तुम्ही डाएट घेतलं ना तर बघा तुम्हाला याचा 100% रिझल्ट भेटणारे व्यायाम आहेत मित्रांनो. आता लगेच जाऊया आपल्या पहिल्या व्यायामाकडे. पहिल्या व्यायामामध्ये करायचं काय, या पद्धतीने तुम्हाला उभं राहायचंय आणि उभं राहून फक्त काय करायचंय, हे बघा, पाय मागे जाईल, हात खाली जातील. फक्त फक्त तुम्हाला पोटाला ताण देता येईल असं खाली वाकायचंय. जितकं तुम्ही पोटाला ताण द्याल ना तितकं तुम्ही खाली वाकले जाल. हे बघा, हे बघा या पद्धतीने. आणि जितकं वाकाल तितकं पाय सरळ मागे जाईल. हे बघा, हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे 30 वेळा. 15-15चा सेट घेऊन तुम्हाला हा व्यायाम करायचा आहे. तर चला लगेच सुरू करूया, म्हणजे तुम्हाला लगेच याचा रिझल्ट भेटेल जो 10 दिवसामध्ये तुम्हाला 3 किलो वजन कमी करून देणार आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. आरामशीर तुमचं पोटमध्ये जाणार आहे हे व्यायाम करून. आता याच्यातच मी तुम्हाला परत दुसरा व्यायाम देते. आता याच्यामध्ये घ्यायचं काय, पायांमध्ये मोठ्या प्रमाणात गॅप घ्यायचा आहे आणि गॅप घेऊन काय करायचंय, हातांना असं या पद्धतीने तुम्हाला मोकळं करायचंय आणि फक्त जितकं जाता येईल तितकं खाली जायचंय, परत वरती यायचंय, खाली जायचंय, परत वरती यायचंय. आरामशीर वाकून पोटावर ताण देऊन हा व्यायाम करायचा आहे आणि हे व्यायाम तुम्हाला करायचे 20 वेळा. हो मित्रांनो, 20-20चा सेट घ्यायचा आहे, 40चा पूर्ण सेट घेऊन तुम्हाला हे व्यायाम करायचे. व्यायाम तुम्हाला रिझल्ट पण त्याच पद्धतीचे देणार, जे 10 दिवसात आरामशीर 3 किलो वजन तुम्ही कमी करू शकता. हातांना खांद्यापासून मोकळं ठेवायचंय. 1 2 3 4 5, 6, 7, 8, 9, 10. 10 10चे सेट घ्यायचे आणि हे व्यायाम करायचे मित्रांनो. परत 10चा सेट घेऊया. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. करून बघा, व्यायाम सोपा पण खूप आहे, जो तुम्हाला खूप लवकरात लवकर 100% रिझल्ट मिळवून पण देणार आहे मित्रांनो. आता हा पुढचा व्यायाम घेऊया लगेच, टाइम अजिबात वेस्ट नाही करायचा आहे. आणि हे बघा, या पद्धतीनं तुम्हाला हात मोकळा करायचा आहे आणि हे बघा पूर्णपणे तुम्हाला खाली वाकायचंय आणि कमरेला पोटाला फक्त दाब देईल इतकं तुम्हाला फास्ट करायचंय, कारण जितकं तुम्ही फास्ट कराल ना तितकंच तुमचं पूर्णपणे वेट कमी होणार आहे, वजन कमी होणार आहे. एका साईडनं 20 वेळा 40 वेळा हा व्यायाम. हे बघा या पद्धतीनं परत वर यायचंय. कमरेचा चांगल्या पद्धतीनं व्यायाम होणार आहे, तुमच्या पाठीचा मणक्याचा चांगल्या प्रमाणे व्यायाम होणार आहे आणि त्याच पद्धतीनं वजन कमी होणार आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. असंच व्हिडिओला शेअर नक्की करा मित्रांनो आणि चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा. सेम व्यायाम दुसऱ्या साईडनं. हे बघ, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. लगेच जाऊया आपल्या पुढच्या व्यायामाकडे. हे बघा, आता पुढच्या व्यायामामध्ये हे बघा या पद्धतीनं तुम्हाला फक्त हे बघा पूर्ण पाय उचलायचा आहे आणि या पद्धतीनं, आणि ज्यावेळेस तुम्ही पाय उचलाल ना त्यावेळेस तुम्हाला पोटाला आतमध्ये खेचायचंय या पद्धतीने. हे बघा, एकदम सोपे सोपे व्यायाम आहे जे तुम्हाला घरात करता येतील मित्रांनो. नक्की करा आणि मला नक्की सांगा कमेंटमध्ये की तुम्हाला व्हिडिओ किती सोपा आणि किती फायदेशीर वाटलाय तो. हे बघा, आता हा व्यायाम करायचा तुम्हाला 50 वेळा, 25-25चा सेट घ्या आणि आरामशीर करा मित्रांनो. हे बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 आणि 1. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. खूप म्हणजे खूप रिझल्ट देणारे व्यायाम आहे मित्रांनो, जे तुम्हाला सकाळी सकाळी जर उठल्या उठल्या केले ना तर 100% भेटणार आहे. त्याच पद्धतीनं डाएट फॉलो करा. थंडीचा टाइम आहे, हिरवा भाजीपाला खूप भेटतो, त्याचं सूप बनवा, सूप घ्या. काकडी असो, गाजर असो, बीटरूट असो, मटर असो, हे घ्या तुमच्या खाण्यामध्ये, त्यांना जास्तीत जास्त तुमच्या शरीराला प्रोटीन भेटणार आहे मित्रांनो. हिरव्या भाजीपाल्यांचे सूप करून तुम्ही घेऊ शकता. गाजर असो, टमाटर असो, बीटरूट असो, हे तुमच्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहे आणि थंडीच्या सीझनमध्ये हे खूप जास्त प्रमाणात मार्केटमध्ये तुम्हाला अवेलेबल असतात, तर त्यांचा वापर करा आणि तुमच्या शरीराला हेल्दी नक्कीच बनवा. डाएट तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीनं प्रोटीन तुमच्या शरीराला, विटॅमिन्स तुमच्या शरीराला मिळत असतात. नक्की करा आणि हे व्यायाम करून बघा, जे 10 दिवसात तुम्हाला 3 किलो आरामशीर कमी करून देईल. करून बघा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटलाय म्हणून. चॅनलला सबस्क्राईब तर नक्कीच होऊन जाऊ द्या. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.